जगातलं सर्वात प्राचीन शहर बनारस आणि या शहरातला जगप्रसिद्ध मणिकर्णिका घाट. हिंदू धर्मात या घाटाला अत्यंत पवित्र मानलं जातं. या घाटावर अंत्यसंस्कार केले तर मोक्ष मिळतो असं म्हणतात. या घाटाचा उल्लेख पाचव्या शतकातल्या गुप्तकालीन शिलालेखात आहे. या घाटावर देवी सतीच्या कानातले दागिने पडल्याची पौराणिक कथा सुद्धा आहे. अठराव्या शतकात राणी ahilyabai holkar यांनी या घाटाचा जीर्णोद्धार केला होता. मात्र आता हा घाट चर्चेत आलाय तो तिथं चालवलेल्या बुलडोजरमुळं. काशीच्या या ऐतिहासिक घाटावरती अलीकडेच बुलडोजर चालवण्यात आला. या दरम्यान ahilyabai holkar यांची मूर्ती, शिवलिंग हे बुलडोजरनं उद्ध्वस्त होत असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. त्यामुळं देशभरात मोठा वाद निर्माण झालाय. सरकारकडून हिंदू धर्माचा अपमान होत असल्याचे आरोप अनेकांकडून केले जात आहेत. या विरोधात आंदोलनालाही सुरुवात झाली. पण हा सगळा विषय नेमका आहे काय? काशीच्या ऐतिहासिक मणिकर्णिका घाटावरती बुलडोजर का चालवले जात आहेत? यावरून सरकारवरती काय आरोप होत आहेत? यावर सरकारकडून काय स्पष्टीकरण आलंय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी मणिकर्णिका घाटावरती बुलडोजर का चालवले जात आहेत ते पाहूयात. खरं तर सरकारनं मणिकर्णिका घाटाच्या नूतनीकरणाचा प्रकल्प हाती घेतला आहे. सरकारच्या नोंदीनुसार या परिसराचा विकास करण्यासाठी अठरा कोटी रुपयांचा विकास प्रकल्प हाती घेण्यात आलाय. दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं. मोदी हे वाराणसीमधूनच लोकसभेत खासदार म्हणून निवडून आले आहेत. या प्रकल्पांतर्गत मणिकर्णिका घाटावर एक नवीन दुमजली इमारत बांधली जाणार आहे. यासोबतच अंत्यसंस्काराला येणाऱ्या मृतदेहांसाठी नवीन प्लॅटफॉर्म, नोंदणी कार्यालय, लाकडी रॅम्प, पिण्याच्या पाण्याची सुविधा, वेटिंग रूम, शौचालय, व्ह्यू गॅलरी हे सगळं बांधलं जाणार आहे. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार घाटाच्या नूतनीकरणानंतर मृतदेहांना अंत्यसंस्कारासाठी जास्त वेळ वाट पाहावी लागणार नाही. या विकास प्रकल्पांतर्गत एकोणतीस हजार स्क्वेअर मीटर क्षेत्रावरती बांधकाम करणार असल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. यासाठी तिथं बुलडोजर चालवले जात आहेत. मात्र या प्रकल्पामुळं ahilyabai holkar यांचा वारसा असलेल्या मणिकर्णिका घाटाचं नुकसानही व्हायला लागलंय. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार घाटावर बांधकाम करण्यासाठी इथल्या जुन्या पायऱ्या पाडण्यात आल्यात. एवढंच नाही तर ahilyabai holkar यांच्या काळातले अनेक ऐतिहासिक पुतळे आणि धार्मिक प्रतीकांचंही नुकसान झालंय. त्यामुळं काही पुतळे तुटून ढिगाऱ्याखाली गाडले गेले तर काही उघड्यावर पडलेले आढळले. एका शिवलिंगाचंही नुकसान झाल्याची बातमी आहे. घाटावरचा जो भाग पाडण्यात आला त्या भागात ahilyabai holkar यांच्या शिवपूजेशी संबंधित मूर्त्या होत्या. त्या मूर्त्या कोणत्याही प्रकारे जतन करण्यात आल्या नाहीयेत किंवा पाडापाडी करण्याआधी कोणत्याही ऐतिहासिक संस्थेकडून किंवा ट्रस्टकडून परवानगी घेण्यात आली नाही असे आरोप आता केले जात आहेत. मणिकर्णिका घाटाची देखभाल देवी ahilyabai holkar चॅरिटीज ट्रस्टकडून केली जाते. या ट्रस्टचे अध्यक्ष यशवंतराव होळकर यांनी या विकास कामाला तीव्र विरोध केलाय. होळकर यांनी याबाबत एक पत्रही लिहिलंय. या पत्रात त्यांनी म्हटलं की वाराणसीतल्या ऐतिहासिक मणिकर्णिका घाट विकासाच्या नावाखाली अचानक पाडण्यात आला.
सतराशे एक्क्याण्णव मध्ये देवी ahilyabai holkar यांनी या घाटाचं नूतनीकरण केलं होतं. अहिल्याबाईंसाठी हे ठिकाण खूप महत्त्वाचं होतं. यशवंतराव होळकर यांनी पत्रातून आरोप केलाय की दहा जानेवारीला वाराणसी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आदेश दिला होता. त्यानंतर कोणतीही पूर्वसूचना न देता हा घाट काही तासांच्या आत पाडण्यात आला. ही सगळी कारवाई या घाटाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाकडे दुर्लक्ष करून करण्यात आली. यशवंतराव होळकर आपल्या पत्रात पुढे म्हणतात की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काशी विश्वनाथ मंदिर परिसरात ahilyabai holkar यांचा पुतळा बसवून त्यांचा सन्मान केला. पण आता याच अहिल्याबाईंचे पवित्र आणि ऐतिहासिक पुतळे मणिकर्णिका घाटावरच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले आहेत. अहिल्याबाई होळकर ट्रस्टनं स्पष्ट केले की हे पुतळे पुन्हा स्थापित करण्यासाठी काम करत आहोत, तसंच यासाठी जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असंही ट्रस्टनं सांगितलंय. याबाबत तज्ज्ञांचं म्हणणं आहे की मणिकर्णिका घाटसारख्या ठिकाणी बांधकाम करताना प्राचीन स्मारक, पुरातत्व स्थळ आणि अवशेष कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत खबरदारी घेणं आवश्यक आहे. अशा ऐतिहासिक स्थळांभोवती बांधकामाचे नियम कडक आहेत. त्यामुळं हा मुद्दा फक्त धार्मिक भावना दुखवल्याचा नाही तर कायद्याच्या उल्लंघनाचा आहे. आता या सगळ्या प्रकरणावरती सरकार आणि प्रशासनाकडून काय उत्तर देण्यात आलंय ते पाहूयात. मागच्या काही दिवसात मणिकर्णिका घाटावरती बुलडोजर चालवल्याचे, यामध्ये ahilyabai holkar यांची मूर्ती तसंच शिवलिंगाचं नुकसान झाल्याचे अनेक व्हिडिओज व्हायरल झाले. त्यामुळं जो वाद निर्माण झाला त्यावर आता वाराणसीचे डी एम सत्येंद्र कुमार यांनी शुक्रवारी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, सोशल मीडियावरती केले जात असलेले सगळे दावे निराधार आणि दिशाभूल करणारे आहेत. नूतनीकरणाच्या कामादरम्यान घाटाच्या भिंतींवरच्या काही मूर्तींचं नुकसान झालं होतं, पण अशा सर्व मूर्ती आणि पुतळे प्रशासनानं जतन करून सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेत. काम पूर्ण झाल्यानंतर त्या मूर्तींना मूळ स्थितीत पुन्हा ठेवलं जाईल असं ते म्हणाले. मात्र यानंतरही वाद काही कमी झाला नाही. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, खासदार प्रियंका गांधी आणि अखिलेश यादव यांनी यावरून भाजप सरकारवरती टीका केली. शेवटी शनिवारी सतरा जानेवारीला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तातडीनं वाराणसीला भेट दिली. त्यांनी आधी काशी विश्वनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना या सगळ्या वादावरती थेट काँग्रेस पक्षाला जबाबदार धरलं. तोडफोडीचे व्हायरल झालेले व्हिडिओज ए I generated असल्याचा दावा योगी आदित्यनाथ यांनी केला. ते म्हणाले, राणी ahilyabai holkar यांचा पुतळा जतन करण्यात आलाय. काँग्रेसनं पुतळ्याच्या तोडफोडीचे व्हिडिओ ए आयचा वापर करून बनवले. हा काशीला बदनाम करण्याचा कट आहे. हा कट उघडकीस आणला पाहिजे, म्हणून मला इथं यावं लागलं असं योगी आदित्यनाथ म्हणाले. याआधी उत्तर प्रदेश सरकारमधले मंत्री रवींद्र जयस्वाल यांनी सुद्धा व्हायरल झालेले व्हिडिओ ए I generated असल्याचा दावा केला होता.
या सगळ्या वादानंतर सध्या मणिकर्णिका घाटावरचं नवं बांधकाम तात्पुरतं थांबवण्यात आलंय. खरं तर उत्तर प्रदेश सरकारवरती विकास कामांसाठी अशा प्रकारे तोडफोड केल्याचे आरोप काही पहिल्यांदाच झालेले नाहीत. याआधी काशी विश्वनाथ कॉरिडॉर बनवण्याच्या वेळीही असे आरोप झाले होते. दोन हजार एकवीस मध्ये वाराणसीचं काशी विश्वनाथ मंदिर आणि गंगा नदीकाठच्या घाटांना जोडण्यासाठी भव्य कॉरिडॉर बांधण्यात आला होता. या कॉरिडॉरच्या बांधकामावेळी तब्बल दोनशे शहाऐंशी शिवलिंगांची तोडफोड झाल्याचा आरोप काशी विश्वनाथ मंदिराच्या महंतांनी केला होता. दोन हजार अठरा मध्ये यावरून मोठा वाद झाला होता. त्यावेळी एकशे शेहेचाळीस शिवलिंगांना ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात यश आलं होतं. उत्तराखंडच्या ज्योतिषपीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी सुद्धा यावरून सरकारवरती आरोप केले होते. कॉरिडॉर बनवण्यासाठी दीडशे मंदिरं पाडण्यात आली असा खळबळजनक आरोप त्यांनी केला होता. आता अशाच प्रकारचे आरोप मणिकर्णिका घाटाच्या नूतनीकरणावरूनही होत आहेत. या घाटावरच्या बांधकामासाठी ahilyabai holkar यांचा पुतळा आणि त्या काळच्या मूर्ती तोडण्यात आल्याचा आरोप केला जातोय. यावर सरकारकडूनही स्पष्टीकरण देण्यात आलंय, पण यावरून विरोधक आक्रमक झाले आहेत. मणिकर्णिका घाट परिसरात जाताना काँग्रेस नेत्यांना अटक करण्यात आल्याचा दावा पक्षाकडून करण्यात आलाय. त्यामुळं या मुद्द्यावरून वातावरण तापलंय. आता या प्रकरणात पुढं काय होतं, सरकारच्या स्पष्टीकरणावरती होळकर ट्रस्टकडून काय प्रतिक्रिया दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.